आता रिअल मध्ये आहे. पण नाही, चांदणं असतं ना, चांदणं असतं ना.
फाटलेली आहे, पुरा काळोख झालेला आहे, काय दिसत नाही, पण आम्ही पोपटी लावतोय, बघूया काय होतंय.
सर्व
पोपटी फुल फायर मध्ये निघालेले आहे. हे करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपण चाललो आहोत आपल्या दोन मित्रासोबत चान्नाट waterfall, सॉरी तीन मित्र, मी आणि अजून तीन.
दोन.
आणि हा आहे पहिला आमचा member Armaan Chalke, Chalke tempo service या बिझनेसचे ते मालक आहेत. ठीक आहे, तुम्हाला कधी टेम्पो लागला तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता.
अरे काय पण नको टाकू बाई, काय
अरे भाई तुम्ही माहिती सांगतोय.
तू माझ्याबद्दल काय नको सांगू, बस चल पुढं.
<laughs> ठीक आहे, तर आपले दुसरे लोक आहेत, माझा लंगोटे मित्र राज शिंदे.
धन्यवाद इंट्रोडक्शन दिल्याबद्दल.
आम्ही बालवाडीमध्ये सोबत आहोत, पहिलीमध्ये सोबत होतो, आठवीला आणि ते दहावी पर्यंत काहीतरी थोडं हे झालेलं, त्यामुळे आम्ही सोबत नव्हतो, पण आता आम्ही पुन्हा सोबत सोबत आहोत. ठीक आहे, दोन गाड्या आहेत त्या आपल्या. एक आहे Hero Xtreme one twenty five जी माझी आहे, आणि ही आहे अपाचे टू हंड्रेड जी की माझी नाही आहे, जी की ह्याची पण नाही आणि जी की ह्याची पण नाही, <laughs> आणि ज्याची आहे तो आला नाही, त्यामुळे त्याने आम्हाला गाडी दिलेली आहे.
मी नेहमी तुमच्या भरोश्यावरती असतो.
मग चला भेटू आपण पुढे त्याच्यामध्ये, बरोबर ना? काय म्हणणं आहे तुमचं, बरोबर ब्लॉगिंग करतोय की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही आता वासला पोचलो आहोत. आता आमचे जातो गावी फिरायला. हे आमचे मित्र आणि हे आमचे बाईक चालवले आहे तिकडे. आय कर आय कर मिस्टर गॉगल, हेल्मेट मध्ये गॉगल घालून अरमान आमचे मित्र चालत आहेत. अरमान माझा मित्र चालतोय दोघ जणांनी.
ते दोघं पुढे गेले.
हा मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहोत मडके घ्यायला, आणि आता बघूया कुठला मडका भेटतो आपल्याला, कसं काय ते. हे मडके आहेत, यातला आता काका गेले आतमध्ये, तर आम्ही भावतूल करून आता मडका घेऊ. हा फायनली आम्हाला मडका भेटलेला आहे. आमचा मडका हा बघा, हा डुई बरी भरली घागर रे राज. आम्ही भावतूल करून हा मडका किती रुपयाला असेल तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे, मी नंतर तुम्हाला उत्तर देतो. मस्त मडका आहे. आता पोपटीची तयारी फुल झालेली आहे आणि आपण आता पुन्हा निघत आहोत. आणि आम्ही आता पोहोचलो आहोत निजामपूर रोडला आणि चाललो आहोत पुढे. तसे खूप मस्त रस्ता आहे, असे मजा येते एकी करायला. आपल्या सोबत आहेत मित्रांनो आम्ही पोचलो तर आहोत, पण आता प्रॉब्लेम असे आलेत की आमचे दोन जण हरवलेत आणि आम्हाला माहिती नाही. आम्हाला पोपटीसाठी पाहिजे तो बांबुर्ड्याचा पाळा आणि आम्हाला माहिती नाही तो पाळा कसा असतो आणि ज्यांना माहिती ते हरवलेत. तर आम्ही इथं थांबलो, आता बघतोय की बाबा कुठला बांबुर्ड्याचा पाळा. कदाचित माझ्या मते हा मला वाटतंय. हा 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 आम्ही एवढीच घेऊन जातो.
जाम झाले
चालेल चालेल, चला thank you. हा सगळी त्यात मडक्यात टाक. तर या दादाने आम्हाला सांगितलेलं की व्हेरिफिकेशन दिलं की हाच तो बांबुर्ड्याचा पाळा आहे.
करणजी
चांगलं वाटतं आम्हाला. आणि दोन गाड्या हरवले ते पण आम्हाला भेटत नाहीत त्यांना. आता आम्हाला ॲक्च्युअली रेंज नाही इकडे, तर बघूया आता ते रेंजमध्ये गेले आम्हाला फोन करतील. आमची चुकामुक झाले, बघूया आपण काय कसं होतंय. अखेरकार आपले मित्र आपल्याला भेटलेले आहेत, दोघं जण आलेले आहेत आणि आपण आता निघत आहोत फायनली
टाटा आहे बघा. मडका भर मडका भर आम्ही पाल पाचोला घेतलाय.
पाळा घेऊन, मडकावर पाळा बाजूला घेऊन राज सज्ज आहे आणि वैतागलेले मित्र. चला निघूया आता. पोचलो आम्ही चान्नाट गावाला. हा समोर जो दिसतोय तो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला आणि तिकडेच वसलेलं हे गाव. काय मजा वाटते. असो राज मागे चिकन पकडून आहे. काय प्लेस आहे, गावाच्या मधोमध लागलेला हा पूल बघू शकता तुम्ही. हे स्वराज्याची राजधानी रायगड. हे आम्ही पोचलोय चान्नाट गावामध्ये. हे आहे चान्नाट गाव.
पकड रे.
तुम्ही शाळेच्या इथे बाईक लावून येऊ शकता. लोक काही लोकांनी इथे सुद्धा बाईक लावलेली आहे, पण इथे आम्ही थोडं जास्त टाइम थांबणार आहोत, त्यामुळे आम्ही इथे बाईक नाही लावतो. आणि हे आम्ही निघालो सर्व. आणि कोणीच पोपटीची व्हिडिओ डाउनलोड नाही डाउनलोड नाही केले. अरे बनवणार कशी?
बाय.
आले.
काय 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 काय
हा
अरे लवडा व्हिडिओ साठी नाही म्हणत मी.
हा हा
अरे आपण काय करू माहिती का आता, हे जाऊया नाही रे लवड्या, हे लपून ठेवूया.
काय हा आणि हे बनवूया. हा ओके,
म्हणजे लवड्या लोक नाही तर आपलं बाय बाय. आणि लोक
पोपटी बनवणार दे बाय बाय, पोपटी बनवले. याला घे, याला घे.
आणि आणि संपत लवड्या लोक जेव्हा गेली ना सर्व, मग तयारी लागू लागू.
किंमत तयार लागू. Yes,
कळलं का?
nice plan, nice plan, nice plan.
आता आहे ना
तुम्ही न हे जी वाट आहे ते सोडू नका, ठीक आहे. आल्यानंतर करीब करीब किंवा मला वाटतं अर्धा पंधरा वीस मिनटं तर हा ही वाट सोडू नका. ओके, कुठे नदीपात्र तुम्हाला भेटेल पण तिथं नाही जायचं तुम्हाला, इकडेच चालत राहायचं आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला थोडं टायमानंतर एक नदीची वाट भेटेल, तिकडे तुम्हाला जायचं आहे. तेव्हा हे खूप स्टीप अशी उस चढाण आहे. आम्ही तब्बल मला वाटतं
फक्त रात्रीच आहे ना, हा
वीस मिनटं चाललोय आणि आम्ही आम्हाला आता ही नदीची वाट लागली.
नदी सापडली आहे.
आम्ही ह्या नदीच्या वाटेतून आम्ही आता जाताना मजा येते आणि नाही मजा येत आहे. अच्छा का दमलो आम्ही, कधी पोचू असं झालंय.
आता कुठं काय नाही तुला.
चल म्हणजे आलोय जवळ.
हे ट्रॅक सोडू नका. हे आमचे मोहम्मद मित्र
Man from U P came with us. अरे घे ना त्याकडे, ए अरमान ते हे घे ना
आरमान आलचे तो पिशवी घेणार नाही याच्याकडनं.
चिकन मगर असू शकते.
नाही रे, बिबट्या बिबट्या
वाघ आहे, पाणी प्यायला.
आमच्या इथे वाघ येत नाही. आमच्या गावामध्ये बिबट्या तर बिबट्या.
साला हम लोग तो दिन पार हो जाएगा ऐसे ही चढ़ते चढ़ते.
मित्रांनो ही जागा बघा, आम्ही पोचलोय आता अखेर धबधब्याजवळ.
धबधबा है, धबधबा था.
हा धबधबा पोचलाय. अरमान कपडे बदलतोय. अरे बापरे, हा बघ, हा बघ पालतू कुत्रा वाटतो कोणाचा तरी.
हा मग तेच तर.
आणि पण प्रॉब्लेम अशी झालेली आहे की या गाढवानी माचीस नाही आणली, आम्ही कोणीच माचीस नाही आणली. पण आता चूल इथे हे थोडे निखारे भेटले आम्हाला, बघू आता कसं काय आम्हाला कोणतरी इथे माचीस आम्ही शोधणार.
काय मी नियोजन करतो ना बरोबर.
इकडे दारुड दिसत आहेत, लायटर वगैरे पिऊ शकतो आम्ही.
ते नाही
चल लायटर वगैरे पेटवू शकतो आम्ही.
बाय, हा आमच्यावर येतो ना तो उपकारच करतो.
म्हणून आम्ही कोण हा ना, हा उपकारच करतो लांबून येतो म्हणून.
हा, लांबून येतो म्हणून उपकार करतो.
तर
साधा एक बॅटरी
नेहमीच नेहमीच काय चुकी झाली आमच्यावर.
दादा एक बॅटरी घेऊन येत आली नाही, माचीस घेते येऊन आली नाही, काहीच नाही.
नाही आली, नाही आली, काहीच नाही आला. हा फक्त आला
आणि हा फक्त आलो मी, मी लांबून येतो रे, तुम्ही जवळ जाता.
बस. आणि चला आपण जाऊया.
आता बंद कर बस.
गावात.
टाका टाका लाईनचे टाका. संध्याकाळचे वाजलेत तुम्हाला वाटतं साडेपाच सहा आणि आता आम्ही पोहून झालो आहोत. एवढी थंडी लागली की मी आता स्वेटर घालून बसलोय. आणि बाकी आपला पोपटीची सोय आता सुरू झालेली आहे. हा पोपटी, हा भामरूटचा पाळा, बापरे काढी तो बाहेर. हा आहे भामरुडीचा पाळा. आणि हे आले आपलं चिकन, लोक तिथे धुवायला बसलाय आणि चिकन is ready. धुवून धबधब्याच्या पाण्याखाली मस्त आम्ही रेडी केलेला आहे. आम्ही ऍक्च्युली पाणी घाण नाही केलं, आम्ही वरच्या वर सर्व धुतलेलं आहे, त्यामुळे कोणी करू नका. आणि हा चिकन is ready. नंतर शेंगा आहेत, हा शेंगा सुद्धा धुवायच्या ना आपल्याला राज, शेंगा सुद्धा धुवायच्या.
आण ना पटकन.
आता मी कुठे जाऊ?
संध्याकाळचे वाजले सहा.
येईल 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 येईल.
सर्व कपडे बाहेर काढून आमचा हा पोपटीची प्लॅनिंग
थांब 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 थांब. आता काय कर माहितीये का, पाला टाक त्याच्यामध्ये.
पोपटीची प्लॅनिंग झालेली आहे. पाळा वगैरे आहे तिथे, आग आणि हे पाळा. चला सुरू. आणि हे आता आम्ही मॅरिनेटेड चिकन टाकतो आहे पोपटीच्या मडक्यात. सर्व मसाला बिसाला त्याला चांगला फासून ला.
हे राज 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 ह्या प्लेट धुवून आण.
एवढं आता ट्रॅक बी घातलेले आहेत, एवढं बोलतो धुवायला
अरे इथे रे बाबा, इथे.
हा आणि अखेरकार पोपटीची तयारी झालेली आहे. संध्याकाळ झालेला आहे. हा मडका घेऊन अरमान निघालेला आणि हा हा हा
हे कुठे ठेवू पण?
अरे आरमान,
इथे इथे ह्याच्यावर ठेव. हा हा बस.
अरे नाही करण, तुझ्या आग खाली लागली करण, ते ह्याच्यात खाली आग लागली पाहिजे.
आता तिन्हीकडून ना आ? आता खालून पण आहे, आता फक्त बाजूने एक दोन लाकड लाव.
सर्वीकडनं आग लागली पाहिजे ना.
हा सर्वीकडून आग लागली पाहिजे.
आम्ही तर खाली आणलो होतो.
नाही नाही जरा लवकर होईल तेवढा.
अरे इथे हा लावलेला आहे.
चारों तरफ लगना चाहिए ना,
हाँ
हा
पत्थर पे रख के जब चारों तरफ लगा, ऐसा नहीं पकड़ेगा।
बर नाही बराबर लगा, बराबर लगा अभी.
वैसा नहीं, वो वाला पत्थर वाला नीचे से नहीं.
चार कोने का पत्थर रख के चारों कोने से लगाओ, ऐसा मैं बोल रहा हूँ।
हाँ
नहीं अभी ये बराबर है, बस अपने को ना ये करना है, यहाँ से भी थोड़ा एक लकड़ी वगैरह जलाना है. अभी को देखता करता हूँ.
अरे फॉईल आणायला पाहिजे होती रे, वरून हे कर करायला पाहिजे.
बाजूला बाजूला फॉईल टेकली असते जसे काय बाजूला.
आणि पोपटीला आग लागलेली आहे, सुरुवात झालेली आहे. हे आपली मंडळी पूर्ण काळोख झालेला आहे. हा चान्नाट धबधबा आता दिसायला बंद झालेला आहे. पोपटी होते आपली, बघूया कसं काय. राज, तुझं काय मत आहे? आपण आज रात्री हे करतोय, काय वाटतंय तुला?
चांगली मजा आताचे.
हा
हे हे रात्रीचं आमचं प्लॅन मधलं सर्व भारी प्लॅन आहे. पाठीमागे धबधबा आहे, इकडे दिसत नाही, कालोख आहे म्हणून दिसत नाही आहे.
पण दिसत नाही. <laughs>
मग इकडे पोपटी आहे, पोपटीचा आनंद घे, पोपटीचा आम्ही आनंद घेणार आहोत इकडे आता.
जवळ जवळ ही पोपटी आहे, आनंद मस्त चालू आहे.
वो भी तरफ रख.
हा मोहम्मद भाई, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है भाई, एक नंबर.
मेन माणूस अरमान चालके, कसं वाटतंय तुम्हाला?
आता सर्व खाऊनच समजेल, आता नाही.
आता खाऊनच समजेल. <laughs> बघूया कशी झाली आपली कॅम्पिंग. बाकी इथे काही दिसत नाही.
पहिल्यांदाच काय
आणि पोपटी तयार झालेली आहे.
ती पाला तर पाचूला काढूया.
या आ हा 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 गरम गरम पोपटी, खायला चोपटी. आ हा हा हा.
एक काम कर, पहिला पालो पाचूला साईडला कर.
मला बाजूला बाजूला करा. मला वाटतं लेअर करण्यापेक्षा विंचित कशाला आपण लेअर केल्या. हा पाला बाजूला, हा बाजूला काढायची जिंदगी असं वाटतं मला आता.
लाईट येते इधर कर, किती अजून बाकी आहे? अरे अरे आधी आधी हे काढून नंतर काढूया ना.
नाही बघू तर सही काय आहे ते नाही.
पोपटी झालेली आहे आणि आम्ही जेवायला बसलो आहोत.
अंडा अंडा
नाईट अशी लाईट आहे ना, नाईटची कॅम्पिंग is successfully done. आणि चला चाललोय गणपती बाप्पा मोरया.
अरमान
हा तर आम्ही निघालो नदीपात्रातून बाहेर. व्हिडिओ शूट केला नव्हता कारण एकदम थरारक होता, म्हणून आता मी ह्या वाटेने चाललो आहे. पोट भरलाय मला, ढेकर सुद्धा येतोय. मजा आली, काहीतरी वेगळा मी ट्राय केला. मी तर फक्त पिक्चरमध्ये बघितलेलं की असं कुठे जाणं बिणं असं कधी याच्यामध्ये केलं नव्हतं आणि केलं. हे सर्व मित्रांमुळे शक्य झालंय जे की आपल्या सोबत आहेत. कारण हा अशी असा प्लॅन होता जे की एकदम रिस्की होता, पण यांनी साथ दिली आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा <laughs> वनवा तर लागला नसेल तिकडे.
मडका पकडू ना.
नाही मला लागलं नाहीये त्याला गप.
माचीस नव्हते आणले आम्ही, गारगोटीचे दगड फेकून आम्ही आग जळवलेली. <laughs> एवढा हे झालेलं. ठीक आहे, आता आम्ही चाललोय.
चांगलं बरोबर.
Let's go.
चल सुनडे चालू आहे.
Miss you Vipul Rajvilkar, Aniket Shigwan, Sanket Shigwan, त्यानंतर केतन राजविलकर, शुभम बाईट, अक्षय सोलकर आपले शेफ भाई. तुमची मजा आम्हाला जाणवते, तुमची कमी आम्हाला जाणवते, पण ठीक आहे. आपण चार जानेवारीला हा पुन्हा प्लॅन करणार आहोत आपण आणि यायचं पक्का इकडे आपल्याला. एक नंबर जागा आहे.
काय आज रात्री बाराच्या नंतर ये.
The end. हे तो कोण आहे, तो कोण आहे?